झाले कशाचे बोलणे केले जरा मन मोकळे, झाले कशाचे बोलणे केले जरा मन मोकळे, जे राहिले सांगायचे ते टाळले अजिबात मी. आणि तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमच्यात मी येऊ कसा बदनाम झंझावात मी, तुमच्यात मी येऊ कसा बदनाम झंझावात मी.
जगावयाची न ओढ होती मरावयाची तमान भीती. जगावयाची न ओढ होती मरावयाची तमान भीती. मुळात जात्यामधून आलो तुझ्यामुळे या सुपात आम्ही. जगावयाची न ओढ होती मरावयाची तमान भीती. मुळात जात्यामधून आलो तुझ्यामुळे ह्या सुपात आम्ही. उजाड एक एक झाड झाले कुठे विसाव्या सहीन जागा. उजाड एक एक झाड झाले कुठे विसाव्या सहीन जागा. उन्हात होतो उन्हात राहू, उन्हात होतो उन्हात राहू, उन्हात काढू हयात आम्ही. उन्हात होतो उन्हात राहू, उन्हात काढू हयात आम्ही.
व्यर्थ का तू यातनांचा मांडतो बाजार येथे, व्यर्थ का तू यातनांचा मांडतो बाजार येथे, कोणता माणूस आता सांग आनंदात आहे, कोणता माणूस आता सांग आनंदात आहे. सूर्य मी असलो तरीही आज अंधारात आहे, मी हजारो माणसांच्या तेवतो हृदयात आहे. धन्यवाद.
डोळ्यातली जराशी ओठात थेट यावी, डोळ्यातली जराशी ओठात थेट यावी, ग्लासात ओतणारा निव्वळ हमाल आहे.
भक्तीनेही पावेना तो निंदेने कोपेना, भक्तीनेही पावेना तो निंदेने कोपेना, श्याम वाटते आता काही माणूस वाचत नाही, चष्म्यामध्ये पूर्वी इतके पाणी साचत नाही, मी गेलेल्या आयुष्याला आता वाचत नाही. धन्यवाद.
हे भेसळीचे लोणही रक्तात पसरू लागले, हे भेसळीचे लोणही रक्तात पसरू लागले, जे घट्ट होते तांबडे ते आज पातळ पाहिले. आणि शेवटचा शेर आहे की हा अंधश्रद्धेच्या विरोधी कायदा होईल कसा, हा अंधश्रद्धेच्या विरोधी कायदा होईल कसा, त्याच्या अरे मी कुंडलीतच ग्रह अमंगळ पाहिले.
पावसारे वागकी पाऊस असल्यासारखा, काय धिंगाणा तुझा माणूस असल्यासारखा. की पावसारे वागकी पाऊस असल्यासारखा, काय धिंगाणा तुझा माणूस असल्यासारखा.
घड्याळात पाहिले तिने अन समजून गेलो. घड्याळात पाहिले तिने अन समजून गेलो. निघावयाला नानी उढेकर हरकत नाही, निघावयाला नानी उढेकर हरकत नाही.
साऱ्या उभ्या जन्मातल्या त्या मोजक्या काही खुणा आता स्मृतींच्या कोंदणातून वेचणे माझे तुझे. साऱ्या उभ्या जन्मातल्या त्या मोजक्या काही खुणा आता स्मृतींच्या कोंदणातून वेचणे माझे तुझे. अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे. होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. होकार दिसतो का कुठे शोधणे माझे तुझे. Thank you.
श्वास माझा मी जरासा मंद केला, श्वास माझा मी जरासा मंद केला, वादळाला होत होता त्रास माझा.
बरस तू अथवा कधी बरसू नको, पण भाकरीचा देत जा तुकडा जरासा.
लेखणीला कुठे मी जरा पाहिले, लेखणीला कुठे मी जरा पाहिले, शब्द मागे पुढे वावरू लागले. लेखणीला कुठे मी जरा पाहिले, शब्द मागे पुढे वावरू लागले. धन्यवाद.